आई तुला नाही माहिती जास्त असं असं काही नाही. नाही चुप, एकदम चुप. लय ठाकून राहिली तू जास्तीची. हा कोणता आणलं होते हे? हा सांगलं मला त्या सासूबाईनं. हा साजरी बोलून नाही राहिले, उद्धटासारखी त्याला बोलून राहिली. हा ते ते काही सांगतात म्हणता आमचा प्रश्न आहे. आम्ही कायचा आमचा प्रश्न? हा अमेरिकेत राहतं काय? हा कुटुंबात राहतं ना? हा सासू आहे सासरे आहे, मग त्याची मतं ते मांडणारच आहेत. आणि एवढ्या मोठ्या निर्णयात मांडणार नाही तर काय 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 काही मांडणार आहेत मग? हा चालली मोठी आमचं आहे, कायचं आमचं आहे? शिल्लक बोलत राहते नुसतं. हा तर काही आलं त्या घरी, कमीत कमी त्या घरी तरी साजरं होतं माय बाई. हा नाही तर तू रागिनीच्या घरी गेले तर माहितीच आहे तुले. हा पाय ना जसं त्या रागिनीचं पाय ना जसं. हा तरी तुला तो मला विचारच कसा काय आला हा? हा ते लोकांचं पाहून नाही, स्वतःच्या बहिणीचं पाहून तर तू आम्हाला विचार नव्हता या लागत. हा हा कशी तुले काही पिसं किसं लागलं का? काय झोमलं का तुले? नाही झोमलं असेल तर काही देवा धर्मा जोडण्यात तुले तसं. हा काय तो अंगात काही घुसलं असेल तर मी आणले काची. हा ओ साजरं आहे ना, बरं आहे ना, बरं आहे ना, चांगलं आहे ना, दोनाचे चार हात काही चांगलंच आहे ना माय. हा आणि तुला काय आलं हे करणं नोकरी आयुष्यभर कोण नाही म्हणते हो तुले? ते सासूबाई सांगून राहिला ना तुला साजरे. हा की कर म्हणून ते नाही म्हणलं का तुले? सध्याच काय करायला लागते? हा तेच आहे बरोबर आहे, बरोबर आहे पहिले द्यायचं. काय बरोबर आहे का मम्मी? हा ते म्हणतात की परत राहतच नाही, असं कुठे असते का? अहो दीडशे ना थुत्राचे राहतच नाही असं नाही म्हणून राहिलं, राहिलं नाही तर मग काय करा सांग, मग काय करा? हा मग काय करा? मम्मी मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलं, तुम्ही काय असे विचित्रासारखे बोलून राहिले? उल्यात घालतो मेडिकल सायन्स, मला नको शिकू. हा त्या रागिनीच्या बाबतीत कुठे गेलं मग मेडिकल सायन्स? तर तिथं काही कोणता देवगुण नाही देऊन राहिला ना कोणता तुला मेडिकल सायन्स डॉक्टर कोणता गुण नाही देऊन राहिला? हा चालली मोठी माय, बरं झालं आलो आम्ही. आणि काय हो ती येऊन निरा निरा ऐका लागलं. हा आम्हाला वाटलं माय अं, साजरं कायसाठी बोलावं तरी वाटतेच बरं. घरी धुकधुक पाहुण्याचा काल आवाज ऐकला फोनवर, अन या तुम्ही या तुम्ही, लगे फोन ठेवून दिला. त्यावरच माई माथा ठणकला, म्हणलं काहीतरी झालं तर तुझ्या बाबा नाही नाही आपल्याला भेटीला बोला आलं अशी. हं आता कळलं तो बाबाले लाडानं वाया गेली. हा लाईनी आहे लाईनी आहे लाडकी आहे असं असं करतात नाही. मागच्या बारीनं आलतो किती साजरे तर सासू बोलत जाय, तुझे सासरे किती साजरे बोलत. हा काही आता तुला लय बरं वाटत असेल नाही आमचा अपमान करून? आई काही बोलतं का? हे पाय योगिता, तुला पोस्टच सांगतो मी. ह्या पाय असं जर काही शिल्लक धंदे करशील ना तर तर मग मी तुला मेली, मग मला डबल आयुष्यात तू आई म्हणू नको. आई काही बोलतं का? मॅट झाली का तू? हो मॅटच झाली, तू मॅट झाली ना मम्मी मॅट झाली. तुला काय एवढं आईचं महत्व? हा तुला आई व्हायला तुला आवडत नाही, तुला काय मला काय आई आई करत राहतं? तुला आई व्हायला काय तुला माहित व किती आनंद असते, किती हरिक असते, काय सुख आहे ते. हा तुला सारख्या दीडशे नाही काही समजीन चालले म्हणजे करिअर करणारे. हा आयुष्यभर करिअरला टाइम असते, या गोष्टीला टाइम नसते बाई. वय नु- चुकलं की बट पात राहा लागते, पण एक एक नाही भेटत. हा मोठी गेली करिअर करणारी, करणं कोणा नाही म्हणलं, पण ज्या बाबतीत जे करावं लागते तेच करावं लागते बाई. किती पोरी पाहिल्या मी, साजरं लग्न झालं, लेकरं बाकरं मस्त गोण्या गोविंदाना नांदतात, नोकऱ्या करतात, बिझनेस करतात, मग ते लेकरं होऊ दिले काय? हा त्याचे करिअर का मातीत गेले काय? हा तुलाच लय उद्या येऊन राहिलं.
अगं मम्मी तसं नाही ग माझं म्हणणं, तुम्ही माझं म्हणणं समजूनच नाही घेऊन राहिले. बस झालं, लय समजून घेतलं तुम्हाला बोलणं आणि तुम्हाला मत लय समजून घेतलं. आता याच्या उपर समजायचं नाही, आम्ही इतकं शिकली नाही तो एवढं आणि आम्हाला कळते नाही, आम्हाला काही घेणं नाही तो याचं. आता आता जर शिल्लक बोलशील तर तर सासून काय सांगलं? हा लय तिला नोकरी करायची तर घेऊन जा मग, चल चल तर तिरा. हा आयुष्यभर आम्ही तिडतीड मरतो की आता पोरीचा संसाराचं कसं, आणि तू नोकरी करून साजरे पैसे कमा, कमावून बँकेत भरून ठेव. हा कारण आम्हाला तर तो पैशाची गरज नाही आणि तो घरचे लोक तुझ्या घरात घेणार नाहीत. हा मग बांधतो बंगले गाडी घेतो तिकडे. हा अगं मम्मी तसं काहीच नाहीये, यांनी सांगितलं मला, यांनी म्हटलं की तू जो निर्णय घेशील तो योग्य घे, मी तुझ्या सोबत आहे असं म्हटलं. फक्त एवढं म्हटलं की घरच्यांना दुखवू नको, त्यांना नाराज करू नको. मग आई मी बरोबर करून करते ना, मी कशाला त्यांना नाराज करू? अगं घनचक्कर थुत्राची का अक्कल तो घास खायला गेली का? त्या पाहुण्यानं काय म्हणलं तुला अजून समजून नाही राहिलं का व? काय म्हणलं, जो निर्णय घे तो बरोबर घे, मग घरच्याला दुखू नको. मग तुला अजून समजत नाही का त्याच्या घरच्याचा खुश खुशी काय आहे, त्याचा आनंद काय आहे, हे तुला अजून कौन नाही राहिलं काय? काय बुद्धीवर मांद चढलं? हा स्पष्ट स्पष्ट सांगलं ना त्या पाहुण्यानं तुले, अजून समजत नाही? आता सांगतो योगिता, हातातली वाळू सुटू देऊ नको. नाते हे लय नाजूक असतात, या नात्यात एकदा दरार आली ना की मग तू आयुष्य गमावशील गुंफण्यासाठी, पण ते जाळत असं काही पक्क जा गुंफल्या जात नाही बाई. मी तुला सांगतो, माझ्या जन्माचा अनुभव तुला सांगतो. तू एवढी शिकेल नाही, नाही तू लय शिकली, माझ्या चंद्रावर गेली, पण काही खरं नाही केलं.
मी काय म्हणतो, काय चालू आहे का बाई योगिता, काय चालू आहे बा? आम्हाला वाटलं बा तू सारू साजरं चांगला आहे बा, पाहुण्यानं आम्हाला भेटीला बोलावलं की काय का? आम्ही तर असं वाटलं तो वगैरे काही कार्यक्रमच आहे बा आणि आम्हाला बोलावलं नाही तर विचारतो आईले का बा? मी म्हणू की नाही अ ती लोक बाई तो दारात येलो का मी म्हणू की काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून आपल्याला बोलावलं पाहुण्यानं. पाय आम्ही ते सामान घेऊन आलो बा, अशी नाही घरी काही तुझ्या सासूला एखादी साडी असू दे विचार पाय नाही तो आई थैली उसा तिच्या साडी आहे बाई, याच्या घरी काही कार्यक्रम असेल बा त्या बाईच्या हातात द्यायला आपल्याला बसलं पाहिजे काही. हा आणि हे काय बाई तू ती आल्यावर काही बा- काही काढलं बा हे ना? म्हणजे म्हणजे काय बोला काय म्हणा नाही म्हणा काही मला समजून नाही राहिलं बाई.
तिले कुठे तिले कुठे मायबापाच्या आनंदाची का याची फिकर पडली? आ आई आता तू तसंच लावतं का त्याच्यासारखं? तुमच्या आनंदाचं काय, मी आता काय तुमच्या आनंदाला काय केलं मी? अव तुझ्या घरचे खुश असले तर तू खुश राहशील, आणि तू खुश असली तर आमच्याच घशात खाली घास उतरत जाईल. नाही तर काका आयुष्यभर का रोज मरायला लावतं का आम्हाला?
मी म्हणतो त्या पोरीला शांततेनं समजावून सांगू शकतो ना आपण.
वा सांगा सांगा तुमच्या पोरीला तुम्ही शांततेनं समजव, माझ्यानं तर काही सांगलं जात नाही, शांततेनं समजव.
योगिता बाई, हा आई म्हणते तर सासूबाई म्हणतात काही त्या त्या त्याला काही अनुभव असतील बाई त्या गोष्टीचे. हा कोणती गोष्ट तुला एक सांगू का बा मी, ज्या वयातली त्या वयातच योग्य वाटते बा. हा शिक्षणाच्या वयात शिक्षणच योग्य राहते, लग्नाच्या वयात लग्नच पाहिजे बाई. हा तसेच लेकरं बी वयात झालेलेच चांगले राहतात, ते लेकरही धष्टपुष्ट राहतात, हा तुलाही आरोग्य साजरं राहते, सगळ्या गोष्टी वेळेवर होतात. हा अन नोकरी कोणी नाही म्हणलं नाही ना बापा तुले. हा तो सासरे आता आताही म्हणत बा मला त्या पोरीनं नोकरी केली तर आम्हाला काहीच म्हणणं नाही. मग सांग बा ते अजून मग अजून काय म्हणतील ते? हा साजरा आहे पैसा पण अजूनही तर पाहुणा ऐकून राहिला. नाही तर बाई हा लोक लय तिथं आहेत बाई. हा त्या मनानं तुझ्या घरचे लय साजरे आहेत बाई, लय लय साजरे आहेत. नाही तर लय तमासखोर लोक आहेत. हा तर तुला काय माहित नाही का बाई? हा असं वागू नये बाई विचित्रासारखं काहीतरी आपल्या मत हा मान्य तुला मत तुझ्या ठिकाणी तुला वाटते तुझा मत बरोबर आहे, पण तुझ्या घरचे ते चुक वाटू राहिलं पाय. तू आईले काय वाटू राहिलं, मला काय वाटू राहिलं, चुकच वाटू राहिलं की नाही? हा मग याचा अर्थ दहा जण जर म्हणतात ते चूक आहे तर ते चुकच असेल ना बाई. हा मग माई जर असं कोणी काही म्हणते, मोठी मंडळी सांगतात ते ऐकावं जरासं, आपल्याला नाही कळत एवढ्या गोष्टी. हा तुम्हाला वाटते लय शि- विज्ञान पुढे गेलं, पण इतकं पुढे नाही गेलं ना बाई. हा
काय अक्कल हवं इले? हा असं फुलात वागत होते ते लोक, तुला फुलात बंगीत झोकं देत होते. इतका हरी काय तर सासूले किती हरी आला असता, किती तुला लाड केला असता. हा आणि हे अशी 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 दलिंदरी लावून राहिली. हा अन काय हरिकीन ताईले तुला? हा तुले हरिक नाही तुला एखादी माय कशी पोरगी हायच हो तू. हा एखादी लोक किती हरिक येतात माय इतकं साजरं. हा कोणाला वाटत नाही माय बाई, तुला काय वाटते काय बाई बाई मला मला समजूनच नाही राहिलं बाई बाई. हा काय बरं तूच म्हणस ना तो दोन महिने पाहुणा गेला तर आला नाही, सुट्टी नाही सुट्टी नाही, आणि त्या सांगितल्या सांगितल्या कशी रातभरात रेल्वेत बसला आणि सकवून हजर. हा याच्यावरून तुला कळत नाही ओढ कोणाला कशाची असते, तरी बी तुला समजत नाही. हा तेवढे तुला त्या उली उली गोष्टी सांगा लागतात.
योगिता हे पाय बाई, मी काय म्हणतो,
हा, घ्या बाईले अजून डोक्षार घ्या अजून बाईले, बाई अजून अजून ठाकते. घरच्याचे डोक्षार मिरे वाटते आणि मग उरले सुरले आपले वाटते. काय जा आता तर कमीत कमी तिची सासू इचून तिचूनच बोलली, मग तर दारात उभी नाही करणार, मग या पोरीची समाधानी होईन, मग इले बरं वाटीन. मग बस जा आयुष्यभर पोरीले धरून साजरं सांगू नका तिले.
मी ॲड्रेस का तू सांगू राहिली ना तू तिने, मी काय सांगू तिने? बडबड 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 करून राहिली, लेकराला शांततेने समजावून सांगा.
बोला बोला मलाच बोला अजून. आई बाबा आता तुम्ही तरी नका भांडू.
काय यार, काही समजून नाही राहिलं काय, डोकं नुसतंच ते फक्त फुटायला आलं माझं, काही समजायलाच मार्ग नाही, काय म्हणू काय नाही.
माय एकटा कोण बसला होती सांग काय करा बाई. बाय बसलो आती मी म्हणून माय हा घरीच आहे, माझ्या नाही नाही सांग, माझ्या घरात अंग टाकलं बाबू एकटाच बसला. राजू
काय वा त्या झोप नाही लागली का? मी पाहिलं तुले, ते अंग टाकेल होतं, मला झोप लागेल अशी, मग आलो बसलो होते.
सांग म्या अंग टाकलं रे बाबू, झोप नाही लागली, म्या डोळे लावून घेतले असते आणि तुला वाटलं आणि झोपली जाते. आवाज द्या लागत होता रे, बसला ती एकटा. कोण बसला बा घरी? कोण नाही बसला? तर सासरे बा कुठे गेले?
घरीच आहेत. मी मुद्दामून आलो होत्या, असंच बसलो होते, मस्त थंडीगार सावली आहे. <laughs> पाय ना सावली कशी मस्त मस्त सावली पडते का हो इकडून?
ऊन असते होती दिवसभर ऊन असते, पाय कशी सावली येते. ऊन चाललंच जाते राजू, अन सावली येतेच. <laughs> तसंच जीवनाचे असते बाबू. आ आपल्याला वाटते एखाद्या वक्ती लय ऊन आहे बापा, म्हणजे लय त्रास आहे किंवा लयच टेन्शन आहे, जीवन काही कामाची गोट नाही, सुख नाहीच. पण असं नसते बरं, त्याच्या पाठोपाठ सुख येते आणि सावली येते. पाय बारा वाजता ते उभं नाही राहायला जात आणि तीन वाजता पाय कशी सावली येते. तसं जीवनाचं आहे बाबू, जीवनात तसंच होते.
म्हणून काहीच उदास हारून बसायचं नाही. हा
नाही मग आत्या, हाऱ्या बेऱ्याचा उदास गिदास नाही मी, पण एक मनात विचार येते आत्या. कसं आहे आत्या, ऑपरेशन म्हणजे का चांगली गोष्ट आहे का? हा जीव घेणंच आहे की नाही समजा? हा जीव जीव घेणंच आहे की हत्याच झाली की नाही एक प्रकारे? हा ते काही बरोबरची गोष्ट नाही, पाप केल्यासारखं वाटते बा. हा मला तर मनाला मन खाऊन राहिलं म्हणजे आता बरोबर आहे की नाही तसंच?
तुले काऊन राहिलं, पण ते बाईची जात असून तिले नाही काऊन राहिलं. काय म्हणे आता योगिता तिचे आई बाबा म्हणलं काही बोलले तर काय काय म्हणलं मग?
काय माहित बा, मी मी खाली झोपलो होतो काल, तिची आई होती वदर, मी खाली झोपलो होतो. मी काही मला माहीत नाही काय, मी विचारलंही नाही तिला, सांगलं फक्त मी मी पाय बा आता, बाकी मी काही नाही बोललोच नाही मी.
राजू त्या खडसाव नाही सांगायला पाहिजे. हा तुला म्हणायला पाहिजे की नाही मला लेकरू पाहिजे. हा
आत्या मला असं कोणावर प्रेशर जबरदस्ती नाही करा वाटत. नवरा बायकोचं नातं म्हणजे का असं का उच्च नीच नसते. हा दोघांच्या संगमतानं दोघांच्या निर्णयानंच संसार चालत असते. आणि हा एवढा मोठा निर्णय मी एकटा नाही तिच्यावर थापू शकत. हा ते ते मला नाही जमत आत्या, तू मला काही म्हण की बा नाही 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 मला पाहिजे नाही नाही असं तसं नाही म्हणते. तू काही तिचं मत असलं तिचं विचार असले तर योग्य राहील. पण आता मन कुठेतरी दुखून राहिलं मला, पाप करायसारखी फिलिंग येऊन राहिली की असं वाटते असं जर झालं तर खरंच हा एक हत्येचाच गुन्हा आहे. हा ते काही मला पटून नाही राहिला आत्या, हे मी तिला सांगलं.
बाबू बराबर आहे तुला, चूक काहीच नाही, बराबरच आहे. त्यात काय जीव आहे तो. हां आता असं काही करणं म्हणजे जीव घेणंच आहे ना. नाही करणार ते, इतके काय आहे थोडी आहे ते. हां वाटलं असेल तिले काही, एवढे शिकलो बा आपण, आपल्याला नोकरी लागते, चांगल्या कंपनीत लागते, आपण असं करू तसं करू. तिनं नोकरी करेल आहे, तिला माहीत आहे, त्याची दुनिया तिनं पाहिलं आहे, त्याच्यानं तिला त्याची आशा आहे की बा असं होते तसं करू, आणि ते आपल्याला काय वरचं काय परमोशन होते आणि ते काय काय, तर ते ते तिच्या मन डोक्यात आहे ते, पण तिला आपण सांगलं ना समजत. इतकी का ते काय काय बेअक्कल आहे का, तिला कळणार नाही. हां तिला माहीत नाही का त्या नवऱ्याला काय पाहिजे, सासू सासऱ्याचं काय याच्यात खुशी आहे, तिच्या मायबापाची. हां आपलं सोड, तिच्या मायबापाचं, तिच्या मायबापाचा विचार नाही करणार का ते? हां असं काहीच नाही करते पाहिजे, मला गॅरंटी आहे. योगिता साजरं साजरं साजरंच करते पाहिजे. आणि तिले नाही बुद्धी आली तर महादेव तिले बुद्धी देते पाहिजे. महादेव असं वाईट होत देत नाही, तिले साजरीच बुद्धी देते महादेव.
देवानं तर दिलं ना वा ते तिले, इले नाही समजून राहिलं याला कोण काय करेन. देवानं दिलं तिले, सगळंच दिलं, काय नाही दिलं देवानं. हा पण आता तिले नाही जमून राहिलं. जाऊ दे, चहा कर ना वा आत्या, चहा कर बरं, मा डोकं लयच दुखून राहिलं बिचारे.
बाबू काळजी नको करू तू. डोकं काय दुखून राहिलं तुला? विचार करून राहिला आहे ना, रात्री निजला नशी झोप नाही लागली आहे ना, म्हणून डोकं दुखून राहिलं तुला. ये घंटाभर डोकं दाबून देतो मी तुला. ये बरं, चल बाम लावून देऊ का बा? चल चहा करतो तुला, चहा पे साजरं. हा थांब, मी त्या घरी अद्रक आहे का पाहतो. मा घरी अद्रक गिद्रक काही नाही. हा ती ते चहाचा मसाला आहे तिचा घेऊन येतो तो, मी तुला चहा करून देतो साजरा, डोकं दाबून देतो. हा निज बरं तू घंटाभर, निज घंटाभर निजला नाही की तुला बरं वाटते. विचार नको करू जास्त, समजा चांगलंच होते पाहिजे. आपण कोणाचं वाईट नाही केलं, देव आपलं वाईट नाही करत.
झोपतोच आत्या मी थोड्या वेळ. दाब अतिच दाब मला डोकसं, जरासं डोकं दाब, डोकं दाबलं की बरं वाटते.
सांग आता ती दाठ्यात निसतं का? घरात चाल ना. हा चाल, मी तुला डोकं दाबून देतो, चहा करून देतो तुले. हा मग तुला बरं वाटते. अति दारात निसतं का? कपडे कसे होतात?
हम्म, जाऊ दे, दाब बरं डोकं, नेसतो मी आता, काय नाही होत. मी नाही जात घरात, ते माझ्या डोकं दुखते घरात गेलं की.
बरं निज, काय होत नाही, काय घर नाही, आपलंच घर आहे, निज. मनात विचाराचा का होळ आहे तुला, म्हणून तुला झोप नाही लागू राहिली बाबू, म्हणून त्या डोकं दुखून राहिलं. ते कुठे गेली काय सांगा, तिला का दिसत नाही का? हां तिचे डोळे फुटके झाले का? मा भाषाचं दुःख तिला दिसून नाही राहिलं, मा भात्या भाषाची मनाची घालमेल तिला दिसून नाही राहिली. हां असं वाटते.
आत्या, आई आई बोलली का मग ते ते तिच्या आईसोबत अं, बोलली का योगिताले? काय म्हणे मग आई? नाही, जसं आई आई मला म्हणे तिला धाडून देतो म्हणे तिच्या मायबापा संग, असं. आई आता राग राग काही बडबड करते.
याच्या मनात नाही, याच्या मनात नाही योगिताला धाडणं. हो आता रत्नीचा जीव संतापला ना रे, रागत मग म्हणलं तिनं, म्हणे हिला झाडून देतो म्हणे तिच्या मायबापा संग. अरे रागत मग तर तुला तर माहित आहे, तो मायले बोलायला बसली काही येत नाही का बोलायचं, काही बडबड करते ते. धाडतं का तू तो बायकोले?
काही बोलता का हो आत्या? मग हे कुकडी प्रकरण चालतं वा, शांततेनं घ्या का निरा त्याच्यात अजून वाद घाला. काही डुकसू नको बा मला तू. मा डुकसू दाब बरं, मा डुकसू तसंच लय दुखून राहिलं बा. हे घरातलं वातावरण लयच बिघडलं बा आत्या. मला तसं वाटते चाललं जावं तिकडे, जाय काय बा, काही करा बा तिकडे, मला काही घेणं नाही.